हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता यामधील कूट प्रश्न हा घटक पाहत आहोत. त्यामधील प्रश्न लिहून घ्या. एका प्राणी संग्रहालयातील मोर व ससे, मोर व ससे, मोर व ससे यांची एकूण संख्या 30 आहे. एका प्राणी संग्रहालयातील मोर व ससे यांची एकूण संख्या 30 आहे व त्यांच्या पायांची संख्या 96 आहे व त्यांच्या पायांची संख्या 96 आहे. तर व त्यांच्या पायांची संख्या 96 आहे तर मोर आणि ससे, तर मोर आणि ससे यांची संख्या अनुक्रमे किती? तर मोर आणि ससे यांची संख्या अनुक्रमे किती? आता पहा, हा प्रश्न जर आपण गणितीय पद्धतीने सूत्राने सोडवला तर कसा सोडवता येईल? मोर याला पिकॉक म्हणतात म्हणजे पी, ससे रॅबिट म्हणतात आर. मग आपल्याला एक पहिल्यांदा सांगितले मोर आणि सश्यांची संख्या 30 आहे म्हणजे पी म्हणजे पिकॉक प्लस रॅबिट म्हणजे आर यांची एकूण संख्या 30 आहे. नंतर काय म्हणलेलं आहे त्यांनी, मोर आणि ससे यांच्या पायांची संख्या 96 आहे. आता मोराला पाय किती असतात? 2 पाय असतात, म्हणजे 2 पी म्हणजे जेवढे मोर आहेत त्यांचे दुप्पट केले की त्यांच्या पायांची संख्या येणार आहे. प्लस सशांना किती पाय असतात? 4 पाय असतात, म्हणजे प्लस 4R, एका आरला गुणिले 4 केले की त्यांचे पायांची, आणि हे दोन नगांचे पाय एकूण किती आहेत? 96. आपल्याला अशी दोन समीकरणं मिळाली. आता या दोन समीकरणावरनं आपल्याला मोरांची आणि सश्यांची संख्या काढायची आहे. मग कसं काढायचं? आपल्याला मोरांची संख्या जर काढायची असेल तर रॅबिट घालवले पाहिजे, रॅबिटची काढायची असेल तर मोर घालवले पाहिजे. मग आपल्याला इथं आपण रॅबिटची संख्या काढायची, मग इथं 2 पी आहेत म्हणजे या समीकरणाला मध्ये देखील 2 पी झाले पाहिजे. मग काय केलं पाहिजे तर या संपूर्ण समीकरणाला 2 ने गुणू.
या संपूर्ण समीकरणाला 2ने गुणूया. मग संपूर्ण समीकरणाला 2ने गुणलं तर काय होईल? या संपूर्ण समीकरणाला गुणायचं. मी 2ला पीला गुणलं 2ने 2p, अधिक आरला पण 2ने गुणलं 2r बरोबर 30ला पण 2ने गुणलं 60. म्हणजे संपूर्ण समीकरणाची आपण काय केली? दुप्पट केली. मग आता या दोन समीकरणाचं पहा बरं. आता इथं पीला पी घालवाय, 2 पीला 2 पी घालवाय म्हणजे काय, कोणती क्रिया करावी लागेल? वजाबाकी. मग वजाबाकी करताना आता याची चिन्ह कशी बदलतात पहा. आता हे डीपमध्ये आठवीला असतं, वजा अधिक वजा होतात, वजा अधिक वजा होतात, वजा अधिक याला चिन्ह नाही म्हणजे अधिक चिन्ह आहे, वजा अधिक वजा होतात. मग 2 पी आणि वजा 2 पी कॅन्सल होतील, म्हणजे वजा 2 पी मधनं 2 पी गेले 0 राहिले. हे 4 आर आहेत आणि हे 2 आर आहेत, 4 आर मधनं 2 आर गेले 2 आर राहिले, आणि 96 मधनं 60 गेले 36 राहिले, म्हणजे 2 आर बरोबर 36. मग आर बरोबर 36 भागिले 2 म्हणजे काय उत्तर येईल? 18. कोण आहेत? आर म्हणजे ससे आहेत 18. आणि मग मोर कसे काढणार? 30 मधनं 18 घालवले मोर येतील. किंवा आपण इथं काय केलं होतं, आर घालवायचेत. म्हणजे आता पहा मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईनं समजून सांगतो. हे 30 मधनं 18 घालवले 12 मोर येतील. आता आपल्याला या समीकरणातनं काढायचं आहे म्हणलं तर मग आपल्याकडे एक समीकरण काय आहे, पी प्लस आर बरोबर 30, आणि दुसरं समीकरण 2 पी अधिक 4 आर बरोबर 96. मग आर जर घालवायचं असेल तर 4 आर इथे झाले पाहिजेत. मग 4 आर करायचे म्हणजे याची किती पट करावी लागेल? या समीकरणाची 4 पट करावी लागेल. म्हणजे काय करावं लागेल, या संपूर्ण समीकरणाला 4ने गुणूया आपण. 4ने गुणायचं म्हटल्यानंतर काय होईल, याची चौपट करा सगळ्याची, 4 पी अधिक 4 आर बरोबर 30 गुणिले 4 120. आणि इथे दुसरं समीकरण काय होतं, 2 पी अधिक 4 आर बरोबर 96. मी यांची वजाबाकी केली तर काय होईल, 4 पी मधनं 2 पी गेले 2 पी राहिले, 4 आर आणि हे 4 आर कॅन्सल होतील, आणि 120 मधनं 96 गेले 24 आले. मग आर पी बरोबर 24 भागिले 2, उत्तर काय येणार आहे 12. कोण आले? मोर आले. तुम्ही इथे जरी केलं असतं 30 मधनं 18 वजा केले असते तरी 12 मोर आले असते. मग या पद्धतीनं गणित सोडवायला खूप वेळ लागेल. मग या ठिकाणी काय करायचं, तर एक आपण हे पहा, आपण रिंग मास्टर आहोत असं समजून त्या प्राण्यांना सगळ्यांना सांगायचं एका लाईनमध्ये उभा राहा. या सगळ्या प्राण्यांना, मोर आणि सस्यांना काय सांगायचं, सगळ्यांनी एका ओळीत उभा राहा. मग असे हे सगळे एका ओळीत उभा राहिलेत. हे सगळे प्राणी एका ओळीमध्ये उभा केलेले आहेत. मग आपण नुसते टिपक्याने दाखवतोय, आता हे फक्त समजून घेण्यासाठी. बरं, हे मोजत बसायची वगैरे काही गरज नाही आहे. ओके, पहा काय केले, मोर असे सरळ उभे राहिले. पहा तुमच्याकडे मोर उभे राहिलेले आहेत, त्याचे किती पाय दिसतील तुम्हाला? पुढले दोन पाय दिसतील. मोराला काय मागे पाय नसतात, दोनच पाय असतात, दोन्हीच्या दोन्ही दिसणार आहे. सशांनाही सांगायचं चला तुम्ही पण सरळ उभे राहा एका लाईनमध्ये, तुम्हाला फक्त, आम्हाला तुमचे फक्त पुढचे पाय दिसणार आहेत. मोरा सश्याचे देखील आपल्याला काय करायचे, पुढचे पाय फक्त, मागचे दिसत असले तर त्याकडे लक्ष द्यायचं नाही आपण. मग सगळ्यांना एका लाईनीत उभे केले. मोराचे किती पाय दिसतात? दोन पाय. सश्याचे पुढले दोन पाय. म्हणजे प्रत्येक प्राण्याचे किती पाय दिसणार आहे तुम्हाला? प्रत्येक मोराचे दोन दिसणार आहे, सश्याचे दोन दिसणार आहे. मग एकूण प्राणी किती आहेत? मोर आणि ससे किती सांगितलेत? 30 सांगितलेत. मग 30 प्राण्यांचे तुम्हाला दिसणारे पाय कोणते आहेत? सगळ्यांचे दोन दोन पाय दिसणारे पुढचे फक्त. म्हणजे सश्याचे मागचे पाय दिसत नाहीत आपल्याला असं गृहीत धरा. मग 30 प्राण्यांचे तुम्हाला दोन दोन पाय दिसतात, म्हणजे किती पाय दिसतील? 96 पाय दिसणार आहेत. 30 दुने 60 पाय दिसणार आहे, सॉरी 30 दुने 60 पाय दिसणार आहे. सगळ्या 30च्या 30 प्राणी उभे केले. मग आता आपल्याला प्राण्यांच्या पायाची संख्या किती सांगितली? 96 सांगितलेली आहे. 96 पाय दिसत आहेत का नाही एकूण? मग त्यातनं आपल्याला दिसत आहेत किती? 60. मग या 96 मधनं हे 60 वजा करा. 96 मधनं हे 60 वजा केले, किती राहिले? 36. हे कुणाचे पाय असणार आहेत? हे 36 जे पाय असणार आहेत ते कुणाचे असणार आहेत? मोराचे असणार आहेत का? कारण मोराचे पुढले सगळे दोन्हीच्या दोन्ही दिसत आहेत आपल्याला, कुठले त्याचे लपलेले आहेत का? नाही. सश्याचे पुढले दोन दिसत आहेत, फक्त दिसत नाहीत कोणते? सश्याचे मागचे पाय दिसत नाही. मग सश्याला मागं किती पाय असतात? एका सश्याला मागे पाय किती असतात? दोन पाय असतात. मग आपल्याला मागचे पाय किती आलेत? 36. मग 36 भागिले 2 केले की काय होणार आहे? 36 भागिले 2 केले की 18. हे कुणाचे येणार आहेत पाय? सश्यांचे मागचे पाय. म्हणजे सश्यांचे मागचे पाय 36 आहेत. मग 36 भागिले 2 केले की 18 काय आले? ससे आले. 18 काय आले? ससे आले. मग मोर किती येतील? 30 मधनं 18 वजा केले, एकूण माना 30 आहेत, म्हणजे ते एकूण प्राणी 30 आहेत. 30 मधनं 18 ससे वजा केले, राहिले कोण? 12 मोर. पहा, हे दोन्ही समीकरण मांडून त्यापासून तयार करण्याची पद्धत तुम्हाला सांगितली. ही क्लुप्ती आहे जी 2 सेकंदात, 5 सेकंदामध्ये होते. 5 सेकंदात मोराचे किंवा सश्याचे दोन्ही पण तुम्ही काढू शकता. म्हणजे पहिल्यांदा समीकरण त्यांनी सांगितलं की मोर आणि ससे 30 आहेत, म्हणून पी अधिक आर, पी म्हणजे पिकॉक, आर म्हणजे रॅबिट, 30 आहे. त्यांच्या पायांची संख्या, मोराला 2 पाय असतात म्हणून 2 पी, सशाला 4 पाय असतात म्हणून 4 आर, आणि यांची बेरीज 96 सांगितली. ही दोन समीकरणं आपल्याला तयार झाली होती, हे पहिलं आणि हे दुसरं समीकरण. या दोन समीकरणावरून आपल्याला पिकॉक घालवायचे म्हणून याची दुप्पट केली, मग 2 पी अधिक 2 आर बरोबर 60 झाले. आणि मग याच्यामधनं 96मधनं हे 60 वजा केले तर मग 2 आर बरोबर 36 आले, मग 36 भागिले 2 18 ससे आले. मग 30मधनं 18 वजा करून 12 मोर काढू शकलो असतो, किंवा जर हे 4 आर घालवायचे म्हणल्यावर याची चौपट केली पाहिजे या समीकरणात. मी या समीकरणाची चौपट काय होईल, 4 पी अधिक 4 आर बरोबर 120. त्यातनं आपल्याला 2 पी अधिक 4 आर 96 दिलेत, मग ते वजा केले, राहिले काय 4 पी मधनं 2 पी गेले, 2 पी बरोबर 24 आलं, मग पी बरोबर 24 भागिले 2 मोर आले. आणि ते जर आपण सर्कशीचे रिंग मास्टर आहोत असं समजून त्या सगळ्या प्राण्यांना एका ओळीत उभा केलं, मोर आणि ससे चला एका लाईनमध्ये उभा राहा, आपण बघितलं समोर मोराचे दोन्हीच्या दोन्ही पाय दिसतात, सशाचे फक्त पुढले पाय दिसतात. मग किती प्राणी आहेत, 30 प्राणी, मग 30 दुने 60 पाय आपल्याला दिसत आहेत. एकूण पाय किती आहेत, 96. 96 मधनं दिसणारे 60 वजा केले, 36 पाय कोणाचे आहेत, सश्याचे. कुठले, मागचे. मग प्रत्येक सशाला किती मागे पाय असतात, 2, म्हणून 36 भागिले 2 केले 18 मागचे पाय असणारे प्राणी म्हणजे सस्य आहेत. मग सस्य 18 आले, 30 मधनं 18 वजा केले 12 मोर आले. ओके, चला पुढे पाहू, पुढील प्रश्न घ्या. एका टेबलावर त्रिकोणी व चौकोनी, एका टेबलावर त्रिकोणी व चौकोनी, एका टेबलावर त्रिकोणी व चौकोनी या दोन प्रकारचे 29 पुठ्ठे आहेत. 29 पुठ्ठे आहेत, 29 पुठ्ठे आहेत. त्यांच्या कोनांची संख्या, त्यांच्या कोनांची संख्या 100 आहे. त्यांच्या कोनांची संख्या 100 आहे. तर त्यापैकी चौकोनी पुठ्ठे किती?
तर त्यापैकी चौकोनी पुठ्ठे किती? आता समीकरणातून तुम्ही सोडवा. आता मी क्लुप्तीने तुम्हाला समजून देईल की त्रिकोणी पुठ्ठा आहे, ज्याला 3 कोन आहे असा पुठ्ठा आहे, आणि काही चौकोनी पुठ्ठे आहेत, त्रिकोणी आणि चौकोनी. आता हे पुठ्ठे आपण लावताना असे लावायचे की आपल्याला त्याचे फक्त तीन तीनच कोन दिसले पाहिजेत. याचे 4 कोन असले तर आपल्याला 3च कोन दिसत आहेत असे समजायचे आपण. म्हणजे याची रचना करताना आपल्याला असे हे 3 पुट्टे याचे दिसत आहेत आणि चौकोनाचे जरी 4 असले तरी आपल्याला त्यातले 3च दिसत आहेत. अशा पद्धतीने याची रचना करायची. हे मागचा कोन दिसत नाही आपल्याला, हे दिसणारे हे 3 दिसत आहेत, या चौकोनीचे पण 3च दिसत आहेत. मग एकूण किती पुट्टे आहेत? 29 पुट्टे आहेत. मग एका याला किती कोन असतात? त्रिकोणाला 3 कोन असतात, चौकोनाला पण 4 कोन असतात, पण आपल्याला दिसत आहेत 3च. मग 3-3 पुट्टे एकूण 29 आहेत, एकूण पुट्टे 29 आहेत. मग 29 गुणिले 3 दिसणारे 29 त्रिक 87 पुट्ट्यांचे आपल्याला म्हणजे 29 पुट्ट्याचे 3-3 कोन दिसत आहेत असं गृहीत धरलं तर 87 कोन आपल्याला दिसत आहेत. एकूण किती कोन आहेत? 100 कोन आहेत. 100 मधनं आपल्याला हे पुढले दिसणारे 87 वजा केले, राहिले एकूण किती? 13. हे मागं कोण असणार आहे की जो कोण आपल्याला दिसत नाही आपण असा मानला तो एक एकच कोन आहे. म्हणजे 13 पुट्टे आले. 13 पुट्टे कुठले आहेत? कुठल्याचे दिसत नाहीत आपल्याला? चौकोनी. 13 पुट्टे चौकोनी आहेत. मग एकूण पुट्टे किती आहेत? 29. 29 मधनं 13 वजा केले, 29 वजा 13, 16 पुट्टे त्रिकोणी आहेत. 16 पुट्टे त्रिकोणी आहेत. मग इथे पहा बरं, 13 आणि 16 29 याचा ताळा करून बघा. 13 पुट्टे चौकोनी म्हणजे 13 गुणिले 4 करा, 13 चौक 52 आहेत त्याचे कोन, आणि 16 पुट्टे त्रिकोणी आहेत. मग ते एका त्रिकोणी पुट्ट्याला 3 कोन असतात, मग 16 त्रिक 48, एकूण झाले का 100, 100 कोन. आणि इथं पुट्टे हे 13 आहेत चौकोनी, 13 आणि त्रिकोणी 16, 13 आणि 16 29 पुट्टे आहेत. म्हणजे 29 पुट्टे पण आले आणि 100 कोन आले, म्हणजे दोन्ही आपलं व्यवस्थित जुळलेलं आहे. चला पुढील प्रश्न घ्या. एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी व काही 3 चाकी, एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी व काही तीन चाकी सायकली आहेत. तीन चाकी सायकल बघितली ना, लहान मुलं चालवतात ती तीन चाकी सायकल, आणि दोन चाकी माहितीच आहे. तर एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी व काही तीन चाकी सायकली आहेत. त्यांचे हँडल मोजल्यास 40 भरतात. त्यांचे हँडल मोजल्यास 40 भरतात व चाके मोजल्यास 104 होतात. हँडल मोजले तर 40 आहेत आणि चाकं मोजली तर 104 आहेत. तर दोन चाकी व तीन चाकी व दोन, तर दोन चाकी व तीन चाकी सायकली अनुक्रमे किती? तर दोन चाकी व तीन चाकी सायकली अनुक्रमे किती? दोन चाकी व तीन चाकी सायकली अनुक्रमे किती आहेत? आता पहा, दोन चाकी सायकल तुम्ही बघितलेली आहे. दोन चाकी सायकल याची दोन चाकं असतात, आपल्याला तिथे या पद्धतीनं हँडल वगैरे असतो. आणि तीन चाकी सायकल या पद्धतीनं असते. ओके, आता आपल्याला तीन चाकी लहान मुलं चालवतात किंवा अगदी अपंग असतात त्यांची पण तीन चाकी सायकल असते, त्याला पण सायकलच म्हणतात. तर काय झालं आहे की एक सायकलचं दुकान आहे, त्याच्यामध्ये जेव्हा सायकली एकूण मोजल्या, त्यांचे हँडल मोजले तर 40, दुचाकीला पण एकच हँडल असतो, तीन चाकीला पण एकच हँडल असतो. म्हणजेच याचा अर्थ दोन चाकी व तीन चाकी सायकली एकूण मोजल्या तर 40 सायकली आहेत. आणि तीन चाकी सायकली किती आहेत आणि दोन चाकी सायकली किती आहेत असा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचे हँडल मोजले तर 40 आहेत, <coughs> चाकं मोजली तर 104 आहेत. आता ट्रिकने जायचं आहे आपल्याला, सांगितलं या सगळ्या सायकली एका लाईनीत लावायच्या, प्रत्येकाची दोन दोन चाकं मला दिसतील. म्हणजे ही सायकल लावताना उलटी लावायची, ही अशी नाही लावायची, ही लावताना अशी लावायची. इकडलं चाक आपल्याला दिसत नाही, हे चाक आपल्याला फक्त पुढली चाकं, म्हणजे ही जी तीन चाकीची दोन सायकल चाकं दिसतात, दुचाकीची पण दोन्ही सायकल दिसतील अशी लावायची, दोन्ही चाकं दिसतील अशी. मग आपल्याला एकूण 40 हँडल आहेत, म्हणजे 40 सायकल आहे. प्रत्येकाची किती किती चाकं दिसत आहेत तुम्हाला? आता दोन दोन दिसत आहेत. मग दिसणारी चाकं किती? 40 गुणिले 2 केली, 40 दुने 80 चाकं तुम्हाला दिसत आहेत, 40 सायकलीची 2-2 चाक, एकूण चाकं किती आहेत? 104. या 104 चाकांमधनं जी तुम्हाला दिसणारी आहेत 80 चाकं वजा केली तर राहिली किती? 24 चाकं. ही कोणाची असणार आहे ती? ही 24 चाकं दुचाकीचं असणार आहे का? तर 3 चाकीची मागची चाकं आहेत. मग 3 चाकीला मागं किती चाकं असतात? एकच चाक असतं. म्हणजे एक एक चाकं मागं किती आहेत? 24 चाकं आहेत. याचाच अर्थ 3 चाकी सायकली किती आहेत? 3 चाकी सायकली 24 आहेत. 3 चाकी सायकली 24 आहेत. आता इथं भागिले 2 वगैरे का केलं नाही? मागाच्या प्रश्नामध्ये आपण केलं होतं भागिले 2 सश्याचं काढताना, कारण एका सश्याला मागे 2 पाय असतात. आता 3 चाकी सायकलला मागे एकच चाक असतं, म्हणून 24 एक चाकी आहे, म्हणजे एक मागं असणारी चाक असणारी 24 वाहन आहेत, म्हणजे मागं 3 चाकीला आहे म्हणून 24 3 चाकी सायकली आल्या. मग 2 चाकी किती आहेत? दुचाकी, मग एकूण किती होते? 40 आहेत. मग त्यातनं हे 40 3 चाकी सायकली वजा केल्या तर 40 वजा 24 केल्या तर किती आल्या? 16. या 2 चाकी सायकली. मग याचा ताळा करून बघा लगेच. 24 3 चाकी झाली केली मी, 24 गुणिले 3 72 आले. या 3 चाकी सायकलीची चाकं. आणि दुचाकी किती आहेत? 16 आहेत. म्हणजे एकूण 24 आणि 16 40 झाल्या का सायकली? हँडल 40 आहे. आणि दुचाकीला 2 चाकं म्हणून 16 दुने 32. एकूण किती चाकं झाली? 3 चाकीची 72 चाकं, दुचाकीची 32, एकूण 7 आणि 3 10, 104 चाके झाले. आणि ही 140 एकूण झाले. एकूण सायकली, एकूण या काय आहेत? सायकली 40 आहेत. ओके, आलं लक्षात? चला पुढील गणित घ्या. एका प्राणी संग्रहालयातील काही हरणे, एका प्राणी संग्रहालयात करा, एका प्राणी संग्रहालयात काही हरणे व बदके आहेत. एका प्राणी संग्रहालयात काही हरणे व बदके आहेत. त्यांच्या माना मोजल्यास 25 होतात. त्यांच्या माना मोजल्यास 25 होतात आणि पाय मोजल्यास 76 होतात. त्यांचे पाय मोजल्यास 76 होतात. तर हरणांची संख्या किती?
तर हरणांची संख्या किती? आता पहा, एका प्राणी संग्रहालयामध्ये बदकं आणि हरणं आहेत. बदकं आणि हरणं, आता हे बदकं आणि हरणं त्यांना आपण एक ऑर्डर द्यायची, चला एका लाईनमध्ये उभा राहा. बदके आणि हरणं एका लाईनमध्ये आपण उभी केली. बदकाचे किती पाय दिसतील तुम्हाला? बदकाचे 2 पाय दिसणार आहेत. हरणं देखील अशी उभी करायची, त्यांचे आपल्याला फक्त 2 पाय दिसले पाहिजेत. मागचे पाय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला फक्त पुढले पाय दिसत आहेत. मोराला बदकाला पुढेच पाय असतात, त्यामुळे त्याच्या मागे काय पाय नाही आहेत. मग एकूण किती प्राणी आहेत? माना त्यांच्या 25 आहेत. मग प्रत्येक बदकाला मान किती असते? एकच असते. आणि हरण घेतलं तर हरणाला पण मान एकच असते. मग या 25 प्राण्यांच्या किती माना झाल्या? 25 माना झाल्या. आता त्यांना एका लाईनमध्ये उभं केलं. मोराचे बदकाचे किती पाय दिसतील तुम्हाला? 2 दिसतील. आणि हरणाचे किती पाय दिसतील? 2 दिसतील. मग 25 प्राणी आहेत, त्यांचे किती पाय दिसतील तुम्हाला? एकूण पाय किती दिसतील 25 प्राण्याचे? 25 दुने 50 पाय दिसतील. मग एकूण पाय किती आहेत? 76 पाय आहेत. त्यातनं हे दिसणारे 50 वजा केले, राहिले किती? 26 पाय. कोणाचे आहेत हे पाय? मोराच्या बदकाचे आहेत का? बदकाचे दोन्हीच्या दोन्ही दिसत आहेत. मग हे 26 पाय कोणाचे आहेत? हरणाचे. ते कुठले? मागचे पाय. मागचे 26 हरणाचे पाय आहेत. मग एका हरणाला मागं पाय किती असतात? 2 असतात. म्हणून काय करावं लागेल? 26 भागिले 2 म्हणजे काय झाले? 13. काय झाली? मागं पाय असणारे प्राणी कोणते? हरणे. म्हणजे 13 हरणे आहेत. 13 हरणे. म्हणजे एकूण प्राणी किती आहेत? 25. 25 मधनं 13 हरणे वजा केली तर राहिले कोण? 12 बदके. मी याचा ताळा करून बघा, 13 हरणे. आपल्याला हरणं विचारले, गणित संपलेलं आहे तिथं. इथे एका ओळीत गणित झालेलं आहे. आपल्याला विचारले हरणं, एक हरणं ताळा करतोय आपण, आपल्याला बघायचं हे जुळतं का? हरणे 13, मग त्याचे पाय होतील 13 गुणिले 4, 13 चौक 52. आणि बदके किती आहेत? 12. बदके 12. मग 12 बदकांना किती पाय असतात? 2. मग ते 12 दुने 24. एकूण आता माना मोजल्या तर हरणं 13 आणि बदकं 12, एकूण किती झाल्या माना? 25 झाल्या. आणि त्यांचे पाय किती झाले?
13 गुणिले 4 हरणाचे पाय 52, 13 चौक 52, बदकाचे एका बदकाला 2, मग 12 दुने 24, बघायचे 76 पाय. बरोबर आलं का? आलं. म्हणजे हे इतक्या सोपं पद्धतीनं असतं, अगदी सहज समजून घेतलं तर अगदी सोपी ट्रिक्स आहेत. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.